नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. उपवास म्हटला की आपण साबुदाण्यापासून वेगवेगळे उपवासाचे पदार्थ बनवतो. तर असेच आपण दोन तीन उपवासाचे साबुदाण्याचे पदार्थ बनवलेले आहेत. तर आज आपण साबुदाण्यापासून बनवणार एक वेगळा पदार्थ बनवणार आहोत, तर तो म्हणजे साबुदाण्याचा पिझ्झा. चला तर मग सुरू करू. आता इथे एका भांड्यामध्ये हा एक वाटी साबुदाणा तीन तास भिजवलेला आहे. आता हा ह्याच्यामध्ये घेऊ. एक वाटी साबुदाण्याला दोन छोटे बटाटे कच्चे आहेत, हे किसून घेतलेले आहेत, हे टाकून घेऊ. आता यामध्ये अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा जिरेपूड टाकून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या आहेत, त्या टाकून घ्यायच्या. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ह्याच्यामध्ये एक चमचा पिठी साखर टाकून घ्यायची आहे. आता हे हाताने मिक्स करून घेऊ. तर आता ह्याला हाताने चांगले असे दाबून मिक्स करून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये टाकून घेऊ चवीनुसार मीठ. आणि आता सगळ्यात शेवटी हा अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. आता हे चांगलं व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊ. तर उपवासाचे आपण साबुदाण्यापासून बनवणारे साबुदाण्याची पचडी बनवलेली आहे, साबुदाण्याचा शिरा बनवलेला आहे. तर असा हा आगळा वेगळा आज आपण साबुदाण्याचा पिझ्झा बनवत आहोत. तर हा खायला खूप छान लागतो आणि कमी साहित्यामध्येच होतो. तर आपण साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळलेला असतो, तर अशा वेगळ्या प्रकारे पदार्थ जर बनवून खाल्ला तर आपल्याला तर सगळ्यांना खूप आवडेल. तर आता हे चांगलं दाबून मिक्स करायचं आहे. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता ह्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता ह्याचे दोन गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता आपण पुढली कृती करू. आता आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर तवा ठेवायचा आहे. आता तव्यावर अर्धा चमचा बटर टाकून घेऊ आणि हा जरा पसरवून घ्यायचा आहे.
आता आपण हा साबुदाण्याचा गोळा घ्यायचा आहे आणि हा हातावर थोडासा गोल करून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि हा आता तव्यावर ठेवून थापून घ्यायचा आहे. ह्याला जाडच ठेवायचा आहे, गॅस मध्यम ठेवायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला एवढंच थापून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावर आपल्याला चिली फ्लेक्स टाकून घ्यायची आहे. आता ह्याच्यावर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि आता हे झाकण ठेवून आपल्याला चांगलं शेकून घ्यायचं आहे. आता ताट करून घेऊ. गॅस मध्यमच ठेवायचा आहे आणि आता हे कडेने सोडवून घेऊ. तर आता याला पलटून घ्यायचं आहे. आता ह्याच्या कडेने अर्धा चमचा बटर सोडून घेऊ. आता ह्याला थोडासा गॅस वाढवून घेऊन खालच्या बाजूने शेकून घ्यायचा आहे. आता इथे पिझ्झा दोन्ही बाजून शेकून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि आता ह्याला ताटामध्ये काढून घेऊ. तर इथे आपला साबुदाणा पिझ्झा बनवून तयार आहे. तर तुम्ही अशा प्रकारे साबुदाणा पिझ्झा नक्की बनवून बघा आणि कसा वाटला तो कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.